Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. वर्षामध्ये एकूण 12 पौर्णिमा आणि एकूण 12 अमावस्या येतात. यामधील काही पौर्णिमा आणि काही अमावस्या या अतिशय महत्त्वाच्या असतात. या दिवशी जे काही आपण उपाय आणि सेवा करू ते अनन्यसाधारण असतात. त्याचं जे पुण्यफळ आहे तेही आपल्याला जास्त पटीमध्ये आहे ते मिळतं. म्हणून या दिवशी आपल्याला काही सेवा आणि उपाय हे करणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे आपण आपल्या जीवनामध्ये येणारी जी संकटे, जी काही वाईट शक्ती आहे त्याचा नाश करण्यासाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी या दिवशी आपल्याला खास सेवा आहेत ह्या करायच्या असतात. तर यामधीलच ही एक कार्तिकी पौर्णिमा आहे, ती अतिशय महत्त्वाची आहे. याच पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असंही म्हटलं जातं. ती पौर्णिमा आज आहे, म्हणजे 5 नोव्हेंबर 2025 वार बुधवार या दिवशी आहे. तर आज आपल्याला संध्याकाळी काही खास उपाय आहेत हे करायचे आहेत. ते म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी या दिवशी खास उपाय हे केले जातात. तर या दिवशी देवदिवाळी ही वैकुंठामध्ये आहे ती साजरी केली जाते. त्यामुळे या दिवशी आपण जर लक्ष्मी मातेची जर सेवा जर केली आणि विष्णूंचीही सेवा जर केली तर अनन्यसाधारण असं आपल्याला पुण्यफळ आहे ते मिळतं. या दिवशी दीपदानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. दिवा हा प्रकाशमय असतो, भक्तांच्या मनामध्ये भक्तींचा उदय करतो, देव आणि भक्तांमधील दुवा असतो, तसेच आपल्या केलेल्या सेवेचा तो साक्षीदार असतो. म्हणूनच पूजेमध्ये दिवा हा प्रज्वलित केला जातो. या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी असा एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि लक्ष्मी मातेला आकर्षित करण्यासाठी हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी हा दिवा अतिशय महत्त्वाचा मानला गेलेला आहे. हा अशा प्रकारचा दिवा हा त्रिपुरारी पौर्णिमेलाच लावला जातो. तो दिवा म्हणजे आवळ्याचा दिवा लावला जातो. या दिव्याला या दिवशी विशेष असं महत्त्व आहे. सध्या कार्तिक महिना हा चालू आहे. या महिन्यामध्ये आवळा पूजन, आवळ्याचा दिवा लावणे किंवा आवळा स्नान करणे याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. दिवा हा आपल्याला कसा तयार करायचा आहे ते आता आपण पाहूया. तर आपल्याला एक आवळा आहे हा घ्यायचा आहे आणि त्या आवळ्याच्या मधील जी एक बी असते ती आपल्याला अलगद आहे ती बाहेर काढायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला 3 फुलवाती आहेत ह्या घ्यायच्या आहेत. या दिवशी 3 वातींना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, त्यामुळे आपण या दिवशी 3 वातीच आहेत हे आपल्याला घ्यायच्या आहेत. कारण त्रिपुरारी पौर्णिमेला 3 वातींना अतिशय महत्त्व असतं, त्यामुळे आपल्याला 3च वाती आहेत ह्या घ्यायच्या आहेत. या वाती घेत असताना आपल्याला त्या तुपामध्ये भिजवून वाती आहेत ह्या घ्यायच्या आहेत. जर आपल्याकडे तूप जर नसेल तर तुम्ही जे तेल वापरता ते तेल घ्यायचं आहे आणि त्या तेलामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हळद लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय असते. हळद टाकलेल्या तेलामध्ये त्या तीनही वाती आहेत ह्या आपल्याला भिजवून घ्यायच्या आहेत आणि त्या आवळ्यामध्ये आपल्याला आतमध्ये ठेवायच्या आहेत. नंतर आपल्याला हा जो दिवा आहे तो एका तामणामध्ये आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. नंतर हा दिवा आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला या दिव्याने लक्ष्मी मातेची आरती करायची आहे. ही आरती आपण संध्याकाळी 6 ते रात्री 9 पर्यंत कधीही करू शकता. या कालावधीमध्ये आपल्याला आहे ती करायची आहे. आता आरतीसाठी तुम्ही एक दिवा आहे तो घेऊ शकता, म्हणजे आवळ्याचा अशा प्रकारचा, किंवा तुम्ही 3 दिवे जरी घेतली तरी चालतील, किंवा 5, 7 अशा प्रकारे तुम्हाला जेवढे आवळे मिळतील तेवढ्या प्रकारचे आपण तेवढे दिवे आहेत हे आपल्याला तयार करून आहेत ते अशा प्रकारे आपल्याला घ्यायचे आहेत. आणि याने आपल्याला देवीची आरती आहे ती करायची आहे. प्रथम आपल्याला गणपती बाप्पांची आरती आहे ही करायची आहे. तर त्यानंतर भगवान शिवशंकरांची आरती करायची आहे, भगवान विष्णूंची आरती आपल्याला करायची आहे आणि माता लक्ष्मीची आरती करायची आहे आणि त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ महाराज यांची आरतीही आपल्याला करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला देवांची आरती आहे ही या दिव्याने आहे ती करून घ्यायची. याने देव देवी प्रसन्न होतात. तसेच या दिव्याने आरती केल्याने नवग्रहांपैकी कोणत्याही प्रकारचा जरी त्रास जर आपल्या कुंडलीमध्ये जरी असेल तरी तो त्रास आहे तो कमी होतो. एवढं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे आपण नक्कीच हा जो उपाय आहे तो आपल्या घरामध्ये आहे तो या दिवशी म्हणजे आज रात्री हा आपल्याला करायचा आहे. तसेच या दिवशी आपण अजून दुसरे काय करू शकतो, तसेच आपण या दिवशी हे जे आवळ्याचे दिवे आहेत तर ते आपल्याला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये एक आहे तो प्रज्वलित आहे तो करायचा आहे. तसेच बेलाचं जर झाड जर असेल तुमच्या जवळपास किंवा तुमच्या जर दारामध्ये असेल तर त्याही बेलाच्या झाडाखाली अशा प्रकारचा एक दिवा आहे तो आपल्याला लावायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरामध्ये किंवा आपल्या घराच्या बाहेर जेवढे जास्त दिवे आपल्याला प्रज्वलित करणे शक्य आहे तेवढे जास्त दिवे आहेत हे आपल्याला प्रज्वलित आहे ते करायचं आहे. संपूर्ण वातावरण आहे ते आपल्याला प्रकाशमय आहे ते करायचं आहे. या दिवशी वाईटावरती चांगल्याचा विजय हा झालेला होता, कारण या दिवशी महादेवांनी त्रिपुरारी राक्षसाचा वध हा करून देवांना विजयप्राप्ती आहे ही मिळवून दिलेली होते. देवांच्या जीवनामध्ये आलेला अंधकार हा दूर केलेला असतो. त्यामुळे या दिवशी या दिव्यांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे आपणही आपल्या जीवनामध्ये आलेली जी काही संकटे आहे, जो काही अंधकार आहे तो सर्व काही दूर होण्यासाठी, तो सर्व दूर करण्यासाठी अशा प्रकारचे दिवे प्रज्वलित आहेत हे करायचे आहेत. यामुळे आपल्या जीवनातील सर्व संकटे आहेत ही दूर होऊन लक्ष्मी माता आहे ती प्रसन्न होते. आपल्या घरामध्ये संपूर्ण वर्षभर भरभराट राहते. तसेच या दिवशी लक्ष्मी प्राप्तीची आपल्याला सेवा त्याचबरोबर उपाय कोणते करायचे आहेत, अजून दुसरे उपाय आहेत हे सांगितलेले आहेत, तर ते आपल्याला कोणते करायचे आहेत. त्याचबरोबर 750 वाती ह्या आपल्याला या दिवशी प्रज्वलित कशा प्रकारे करायच्या आहेत, कार्तिक स्वामींची सेवा आपल्याला या दिवशी कशा प्रकारे करायची आहेत, त्याचबरोबर मोरपिसाचेही उपाय आहेत हे आपण आपल्या मुलांसाठी किंवा आपल्या व्यवसायासाठी किंवा आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी आपण सांगितले गेलेले आहेत. ही जी संपूर्ण माहिती आहे ती या अगोदरचे जे व्हिडिओ अपलोड केलेले आहे त्यामध्ये सर्व काही सविस्तर माहिती आहे ती दिलेली आहे, तर ते तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनेलवरती जाऊन. श्री स्वामी समर्थ.